नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्य सरकारने पीक विमा योजनेत केलेल्या बदलामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवल्याचे दिसत आहे. विमा योजनेत सहभागी होण्याची तारीख 31 जुलै असताना जळगाव जिल्ह्यात केवळ 5,87,297 शेतकऱ्यांनी विम्यासाठी अर्ज केला आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यातून 11 लाख अर्ज दाखल करण्यात आले होते. उद्या 31 जुलै पीक विमा भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे आता अर्जाची संख्या वाढण्याची शक्यता कमी झालेली आहे. पीक विमा योजनेसाठी अर्ज न करण्याचे कारण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकारने सुरू असलेली 1 रुपये पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्याला जास्तीची रक्कम भरावी लागते. या निर्णयामुळे शेतकरी या योजनेकडे पाठ फिरवताना दिसत आहे. तसेच पीक विमा योजनेच्या भरपाईत केलेल्या बदलामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आता पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पूर्वी 4 ट्रिगरच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात होती, मात्र आता त्यात बदल झाल्याने शेतकरी नाराज आहेत. याबाबतच संतोष देशमुख या शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे की, मी यावर्षी पीक विमा भरला नाही, कारण गेल्या वर्षी भरला होता, मात्र कमी पैसे मिळाले होते. सरकारविषयी आमची नाराजी आहे, त्याचं काहीतरी सेटलमेंट आहे. दुसऱ्या एका शेतकऱ्याने सांगितले की, मी पीक विमा भरला आहे, गेल्या वर्षी पीक विमा भरला होता, मात्र पैसे मिळाले नाही. आता मी हेक्टरच्या पीक विमा भरलेला आहे, गेल्या वर्षी भेटला नाही, यावर्षी भेटेल की अपेक्षा आहे. रामदास निलेवार या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही 1 रुपयात पीक विमा भरला होता तेव्हा 970 रुपये भेटले होते. आता पीक विमा भरायला 1000 रुपये लागत आहेत. त्यामुळे आता आम्ही पीक विमा भरला नाही, नुकसान झालं तरी पीक विमा भेटत नाही, म्हणून आम्ही अर्ज केलेला नाही. आणखी एक शेतकरी संदीप कुमार देशमुख यांनी म्हटले आहे, पीक विमा कंपनीने यातले ट्रिगर उडवले आहे. पूर्वी अग्रिम 25% नुकसान भरपाई मिळायची, आता ती मिळणार नाही. 15 ते 21 दिवस पावसाचा खंड पडला तर पीक विमा मिळणार नाही. कापणीच्या वेळेस ते नुकसान होतं ते सुद्धा ट्रिगर उडवण्यात आलेलं आहे. सरकार आणि पीक विमा कंपन्याने नवीन बदल केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उदासीनता आहे.
मागच्या 5 वर्षात पीक विमा कंपनीला महाराष्ट्रात 50,000 कोटी रुपये एवढा फायदा झालेला आहे. सरकार पीक विमा कंपन्यांसाठी काम करते म्हणून शेतकरी नाराज आहेत. 1 रुपयात पीक विमा बंद केल्यामुळे शेतकरी नाराज आहेत. प्रतापराव देशमुख या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की सरकारला शेतकऱ्यांबद्दल कोणतीही आस्था नाही. मंत्री रमी खेळत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची व्यथा त्यांना कळत नाही. विमा कंपनी आणि सरकारची मिलीभगत सुरू आहे. 1 रुपयाच्या पीक विम्यासाठी आता 1100 रुपये भरावे लागत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.